आज आपण सोप्या पद्धतीनं साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करू. कढईमध्ये पाव किलो इतका साबुदाणा व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे आणि छान असा हा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला कलर वगैरे चेंज करायचा नाही, परंतु असा कुरकुरीत झाला पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित असा हा साबुदाणा आहे ते भाजून घेऊ. साबुदाणा भाजताना गॅसच्या आच कुठेही वाढवायची नाहीये, मिडियम आचेवरती साबुदाणा भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे छान असा भाजला जातो. नाहीतर फुल गॅस केला तर ते वरतून फक्त साबुदाणा भाजला जातो आणि आत कच्चाच राहतो, त्यामुळे तसं नाही करायचं. शाबू छान असा भाजलेला आहे. भाजल्यानंतर असा फुलला जातो शाबू, तर एकदम हलकासा तयार होतो तो. गॅस आता बंद करू आणि एका ताटामध्ये काढून हा थंड करून घेऊ. शाबू थंड होत आहे तोपर्यंत आपण बटाटे शिजवून घेतलेले आहेत, त्याचे सालं काढून घेऊया. ही 1 किलो बटाटे आहेत आणि पाव किलो शाबू घेतलेला आहे, तर हे अगदी योग्य प्रमाण आहे, कारण पाव किलो शाबूसाठी 1 किलो बटाटे अगदी पुरेसे होतात. छान असे ह्याचे पापड तयार होतात. तर हे वरचे सालं पूर्णपणे काढून घेऊ आपण. ह्याचे बटाट्याचे साल काढून झालेले आहे, खिसून घेऊ आपण. बटाटा आहे तो खिसूनच वापरायचा आहे, कारण खिसून वापरल्यामुळं त्यामध्ये अजिबात गाठी राहत नाहीत. पूर्णपणे सर्व बटाटा मी खिसून घेते. बटाटा सर्व खिसून झालेला आहे, साईडला ठेव. आणि हा शाबू थंड झालेला आहे, हा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक अशी याची पावडर बनवून घ्यायची. तर हा शाबू मी 2 बॅचमध्ये बारीक करून घेते. शाबूची पावडर बनवून घेतलेली आहे, चाळून घ्यायची आहे बारीक चाळणीनं, म्हणजे जास्त अगदी मोठं मोठं येणार नाही पीठ याचं, तर छान असं बारीक येईल. तर चाळून घेते. वर जाडसर असं राहिलेलं आहे ते मी नंतर अजून फिरवून घेते. सर्व पीठ आहे ते बारीक असं करून घेतलेलं आहे. तर बटाटा घेतलेला आहे आपण खिसून घेतलेला आणि त्यानंतर हे पीठ घेतलेलं आहे, ते हे पीठ आहे ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. 8 ते 10 मिरच्या इथं मी अशा बारीक करून घेतलेल्या आहेत, तर यामधील आपण अर्ध टाकून घ्यायचं आहे, म्हणजे गरजेनुसार टाकायचं आहे. नंतर थोडंसं चाकून बघितल्यानंतर पुन्हा आपण टाकू शकतो, जास्त तिखट नको व्हायला. ते व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान असं.
जेवढं तुम्ही हे पीठ छान मळाल ना तेवढं हे पापड छान अगदी खुसखुशीत तयार होतात. इथे एका वाटीमध्ये कोमट पाणी घेतलेलं आहे, हे आपल्याला थोडंसं गरजेनुसार घ्यायचं आहे. आणि हे पीठ आहे ते अगदी व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, घट्ट ठेवायचं नाही, नाहीतर पापड आहे ते व्यवस्थित येत नाहीत, लाटताना त्रास होतो किंवा मग मशीनमध्ये सुद्धा ते व्यवस्थित असं पसरत नाहीत. अगदीही जास्त सैल करायचं नाही किंवा अगदीही जास्त घट्ट नाही ठेवायचं, मिडियममध्ये असं हे व्यवस्थित पीठ मळून घेऊ. अशा पद्धतीनं 5 ते 6 मिनिट छान असं हे पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही, मस्त असं पीठ तयार झालेलं आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त सैल सुद्धा नाही. पिठाचा तुम्हाला हव्या त्या आकाराचा तुम्ही गोळा बनवू शकता, लहान किंवा मोठा. ह्या साईजचा मी सुद्धा मोठेच पापड बनवत आहे, कारण छोटे छोटे करायला खूप वेळ लागतो. या पद्धतीनं इथं मी मशीन घेतलेली आहे आणि प्लास्टिकचे असे सीट घेतलेले आहे. ह्याला थोडंसं एक थेंबभर तेल लावलेलं आहे, जास्त तेल लावायचं नाही. त्यावर आपण हे गोळे बनवून घेतलेले आहे, त्यातला एक गोळा ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीनं. त्यावरती दुसरी सीट आहे ती अशी अंथरून घ्यायची आहे. त्यानंतर ही मशीन आहे ती अशी बंद करायची आणि फक्त 2 ते 3 वेळा फक्त ह्याला प्रेस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. तर पाहू शकताय खूप सुंदर असा आपला पापड तयार झालेला आहे. मस्त असा मोठा असा पापड आपला तयार झालेला आहे. कागद आहे तो काढून घ्यायचा आहे आणि हातावर सुद्धा असा काढता येतो पापड, किंवा मग खाली डायरेक्ट प्लास्टिकच्या पिशवीवर आपण ठेवला तरी सुद्धा चालू शकतो. या पद्धतीने सर्व पापड मी बनवून घेते. अगदी कमी वेळामध्ये सर्व पापड मी बनवून घेतलेले आहेत. पाहू शकताय खूप मोठमोठे असे पापड आपले तयार झालेले आहे आणि भरपूर झालेले आहेत. हे आहे पापड ते मी 2 ते 3 दिवस उन्हामध्ये वाळवून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. खूप छान असे पापड आपले तयार झालेले आहेत. मेन म्हणजे विशेष एक सुद्धा पापड तुटलेला नाही आहे अजिबात. तर चला मग पापड वाळल्यानंतर तुमच्याशी बोलते. इथं आपले साबुदाणा बटाटा पापड वाळून तयार झालेले आहेत. 2 ते 3 दिवस मी उन्हामध्ये सुकवून घेते. 2 दिवस सुद्धा भरपूर होतात सुकवले तर. खूप छान असे वाळलेले आहेत. आपण तळून पाहूया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण पापड टाकून घेऊया आणि थोडंसं असं वरतून दाबायचं आहे. छान असा हा पापड फुलला जातो, पाहू शकताय मस्त अगदी, आणि तितकाच कुरकुरीतही होतो, खूपच मस्त.
अगदी डब्बल असा हा पापड फुलतोय, पाहू शकताय तुम्ही, आणि तेलकट सुद्धा अजिबात होत नाही. तर अशा पद्धतीनं काही पापड मी तळून घेतलेले आहेत, पाहू शकताय मस्त असे पापड आपले झालेले आहेत, अगदी कुरकुरीत झालेले आहेत. तर आजची रेसिपी साबुदाणा बटाटा पापडची तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर मित्र परिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.